yawal येथील तहसील कार्यालयामध्ये रोजगार हमी योजनेच्या उपजिल्हाधिकारी अर्चना मोरे यांनी रोजगार हमी योजनेच्या संदर्भात सुरू असलेले कामकाज, आगामी काळात नियोजित कामकाज या संदर्भात आढावा घेण्यासाठी बैठक घेतली. ही बैठक सोमवार दिनांक 22 जुलै रोजी दुपारी 2 वाजता संपन्न झाली. या बैठकीमध्ये त्यांनी कशा पद्धतीने आगामी काळात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे कामं करावे याबाबत मार्गदर्शन केले. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये दिनांक 22 जुलै सोमवार रोजी जळगाव जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या रोजगार हमी योजनेच्या उपजिल्हाधिकारी अर्चना मोरे यांनी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत नवसंजीवनी योजनेच्या अनुषंगाने आढावा बैठक बोलावली होती. यामध्ये विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यात तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी अरुण पवार, त्याचप्रमाणे रोजगार हमी योजनेचे Akshay Ahirrao, SN Borse, KS Kodi, PV Birpan, Hitendra Sonawane, Nilesh Deshmukh, Priyanka Medhe, CN Suryavanshi, KL Dhangar, AR Rokade, SP Patil, SP Kodi यांची उपस्थिती होती. उपस्थित सर्व विभागाचे अधिकारी व प्रतिनिधी यांना मार्गदर्शन करताना उपजिल्हाधिकारी अर्चना मोरे यांनी रोजगार हमी योजनेअंतर्गत राज्य शासनाने नवसंजीवनी योजनेत बांबू लागवड ही प्रामुख्याने मोठ्या प्रमाणावर करण्याचे निर्देश दिले आहे. तेव्हा yawal तालुक्यामध्ये कशा पद्धतीने बांबूची लागवड केली जाईल याचा आढावा त्यांनी घेतला व कशा पद्धतीने या योजनेला आपण चांगल्याप्रमाणे यशस्वी करू शकतो याबाबत मार्गदर्शन केले.
त्या त्या कामाचा आराखडा द्यायचा होता. हा? मग आपल्याला तसा नको, थोडासा वेगवेगळ्या कामाचे टाईप आहे त्याच्यात. प्रत्येक बाकीच्या पण डिपार्टमेंटची कामं घ्यायची त्याच्यात. फक्त म्हणजे तुमचा सगळा आराखडा ना फक्त याच्यावर डिपेंड आहे, घरकुलांवर. आणि घरकुलांचं टार्गेट खूप मोठं आहे, मग त्याच्यावर मॅपडेज होतात, तुम्ही खुश राहता सगळेजण.
बाकीचे पण काम असतील ना भविष्यामध्ये.
घेतच नाहीत एजन्सी, बिलकुल घेत नाहीत काम. आता जे नाडे ते काय होते.
आणि नाही नाही त्यांच्या जर आता बघा, समजा ह्याचं बांबू लागवडीचं होतं, सामाजिक वनीकरण आणि पंचायत समिती कोण करणार, ह्याच्यात गोंधळ चालले, हे त्यांच्याकडे पाठवते त्यांच्याकडे, यांना म्हणायचं तिथून पुढे अशी काम येतील, घ्या चिठ्ठ्या टाका, कोण करेल, चिठ्ठ्या टाकून काढू आता आपण मॅडम, खरंच करू, yawalमध्ये असंच काम होईल, चिठ्ठी टाकू आणि ज्याची चिठ्ठी निघेल त्याने काम करायचं.
नाही, आता तोच तोच विषय आहे. आता काय म्हणजे अवघडच आहे.
नाही नाही, मी फार बघितलं नाही इथं, त्यामुळे तर आमचे काम होत नाहीत, कुठलीच काम होत नाही तिथं.
तुम्ही सगळे आहात, रोजच्या व्हीसीला आहे. मला वाटतं
असंच करू मॅडम, त्याशिवाय होणार नाही. yawalमध्ये मी सांगते होऊच शकत नाही, मला गॅरंटी आहे.
ते म्हणजे विषय काय आहे ना, आम्ही कुठल्याही सोडून दिलेला. सगळ्यात पहिल्यांदा ती सगळी नवीन घातलेली मुलं आहेत. त्यांनी सगळं तांत्रिक मान्यता केली, क्रमांक केलं, सगळं केलं बरं का त्या मुलांनी. आता फक्त आता बांबू लागवड कशासाठी थांबली काय माहिती, ते पुढचं सोडून
मागणीसाठी थांबली.
हं?
कामाची मागणी नव्हती हो, म्हणजे अजून आले नव्हते आपल्यापर्यंत.
आता त्या स्टेजला आता आपलं कुठं पेंडिंग आहे सांगा.
तुमचं सुरुवात शून्यातच आहे ना.
नाही, मग आता.